उन्हाळा सुरू झाला की चटपटीत कैरीपासून वेगवेगळे साठवणीचे पदार्थ केले जातात. असा कोणीही नसेल ज्याला कैरीपासून तयार केलेले चटपटीत पदार्थ खायला आवडत नाही. आज आपण कैरीपासून एकदम चटपटीत एक 2-2.5 महिने स्टोअर करून ठेवता येणारी kairichi chutney म्हणाल किंवा कैरीचा मेथांबा म्हणाल किंवा kairichi lunji म्हणाल ते बघणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर अगदी वर्षभर फ्रीजमध्ये सुद्धा तुम्ही हे स्टोअर करून ठेवू शकता. आणि एक विशेष म्हणजे काय माहिती आहे का, अजिबात गूळ किंवा साखर न वापरता आज आपण ही लुंजी किंवा ही चटणी तयार केलेली आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यांना एक निवेदन आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपीज बघायला आवडत असतील तर cooking ticket Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा नक्की क्लिक करा. म्हणजे प्रत्येक दिवशी रेसिपी जी मी अपलोड करते त्या प्रत्येक रेसिपीची नोटिफिकेशन सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर येतील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पारंपरिक पद्धतीत कैरीचा मेथांबा असेल, kairichi lunji असेल, ही कच्च्या कैरीपासून तयार केली जाते. इथे आपण दोन मोठ्या आकाराच्या आणि वजनी म्हणाल तर साधारणतः 1 किलो प्रमाणात साधारण कैऱ्या घेतलेल्या आहेत. इथे आपण राजापुरी कैऱ्या घेतलेल्या आहेत. बाजारामध्ये बऱ्याच प्रकारच्या कैऱ्या मिळतात, तुम्ही लहान मोठ्या आवडीनुसार वापरू शकता. पण कैरी निवडून घेताना अशी ही हाताने दाबून बघायची, मस्त करकरीत हिरवीगार आणि छान कडक आपल्याला बघून घ्यायची आहे. नरम कैरी साठवणीचे पदार्थ बनवण्यासाठी अजिबात आपल्याला वापरायची नाही, त्याचे पदार्थ खराब होऊ शकतात. बाजारातून कैऱ्या आणल्यानंतर त्याला स्वच्छ करणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यासाठी मोठ्या भांड्यामध्ये भरपूर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 चमचे आपण इथे मीठ घातलेलं आहे. जाड बारीक कोणतंही मीठ तुम्ही इथे वापरू शकता. मिठाच्या पाण्यात साधारणतः एक अर्धा तास आपल्याला कैऱ्या बुडत ठेवायचा आहे. तुम्हाला हवं असेल तर रात्रभर सुद्धा ठेवलं तरी सुद्धा चालू शकेल. कैऱ्या पाण्यामध्ये भिजत ठेवून साधारणतः 1 तास झालेला आहे. बघू शकता कैऱ्या अगदी स्वच्छ आपल्या तयार झालेल्या आहेत. यावर लागलेली धूळ माती असेल, चीक सगळा स्वच्छ होतो आणि पाण्यात जरी तुम्ही कैरी बुडत ठेवताय ना तरी हाताने अशी छान चोळून चोळून आपल्याला कैरी स्वच्छ करून घ्यायचं आहे. आणि असं हे पाणी तुम्ही बघू शकता किती दूषित आहे, म्हणजे कैरी न धुता तुम्ही तयार केलं की असं हे सगळं तुमच्या पोटात जाऊ शकतं. तर कैरी स्वच्छ धुतल्यानंतर कॉटनच्या कापडाने छान चोळून चोळून आपण ही पुसून घेणार आहोत. नसेल पुसायचं तर पंख्याखाली एक अर्धा तासासाठी चांगला या कोरड्या करून घेतल्या तरी सुद्धा चालू शकतील. तर अशा या सगळ्या स्वच्छ केलेल्या कैऱ्या आपल्याला तयार मिळालेल्या आहेत. स्वच्छ करून झाल्यानंतर सालनीने किंवा पिलरने आपण याची छान सालं काढून घेणार आहोत. आता तुमच्यापैकी बरीच जण असं म्हणतील आपल्याला याची सालच काढून घ्यायचंय, मग कशासाठी स्वच्छ करून घ्यायचंय? अहो पण हाताने आपण जेव्हा साल काढतो ना, जी बाजू स्वच्छ असते त्या बाजूला चीक किंवा कचरा घाण लागू शकते आणि तुमची कैरी अनहायजेनिक होऊ शकते. म्हणून सुरुवातीलाच आपल्याला ही स्वच्छ करून घेणं गरजेचं आहे. दोन्ही कैऱ्यांची सालं काढून घेतली, आता आवडीप्रमाणे आपण याच्या फोडी करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जशा फोडी याच्या करून घ्यायच्या आहेत तसं तुम्ही याच्या फोडी करून घेऊ शकता. पण फोडी करताना अगदीच पातळ पातळ न करता थोडंसं जाड जाड ठेवायचं आहे, कारण मेथंबा किंवा लुंजी जी जसजशी शिजत जाते ना तसतसं अगदी त्याचा गाळ होतो. थोड्याशा मोठ्या फोडींमध्ये करून घेतलं की खाताना अगदी मजा येते. रसाने भरलेल्या मस्त गाभेदार लुंजीमध्ये अशा या फोडी थोड्याशा जाड करून घेतल्या की खातानाही मजा येते आणि दिसायलाही अगदी छान दिसतं. म्हणून आपण या फोडीच करून घेतल्या पण थोड्याशा जाड जाड. तर अशा या संपूर्ण 2 किंवा 1 किलो कैऱ्यांच्या अशा या थोड्याशा जाड आपण फोडी करून घेतल्यात. आता नुसतंच मीठ आणि मिरची लावून सुद्धा ही मस्त लागते. तुम्हाला जर आवडत असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. कैरी जरी 1 किलो असेल ना तरी कापून साधारणतः 700 ते 750 ग्राम निघू शकतं, कारण कैऱ्या मोठ्या असल्यामुळे आतील बी असतं किंवा बाटा ज्याला म्हणतात ते असं निघालेलं आहे. तर याचं वजन साधारणतः एक 200 ते 250 ग्राम असावं आणि बीचं वजन मायनस करून साधारणतः 700 ते 750 ग्राम आपल्याला या कैऱ्यांच्या फोडी मिळालेल्या आहेत. आता 750 ग्रामच्या हिशोबानेच आपण बाकीची सगळी जिन्नस पुढे मी तुम्हाला दाखवलेली आहे. अगदी परफेक्ट प्रमाण आहे आणि परफेक्ट मेजरिंग आहे. तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. दुसरीकडे Lunji बनवण्यासाठी गॅसवर एक कढई गरम करत ठेवली आहे. इथे आपल्याला आंबट पदार्थ शिजवताना एक तर स्टीलची किंवा नॉनस्टिकची कढई तुम्ही वापरू शकता. कोणतंही मेटलचं किंवा पितळ असेल किंवा तांबा असेल त्यावर आंबट पदार्थ अजिबात आपल्याला शिजवायचं नाही, कारण त्याचं रिॲक्शन होऊ शकतं. म्हणून शक्यतो घरातली एखादी कोणतीही स्टीलची कढई घ्या किंवा स्टीलचा टोप घेतला तरी सुद्धा चालू शकेल. कढई आपण गरम करून घेतली, त्यामध्ये अर्धी पळी आपण तेल घेतलेलं आहे. तेल हलकं फुलकं गरम झालं की यामध्ये एक अर्धा चमचा आपण जिरं घेतलेलं आहे. जिऱ्याबरोबरच एक चमचाभर आपण इथे शरीराला थंड असणारं बडीशेप घेतलेलं आहे. इथे आपण अर्धा चमचा कलोंजी किंवा ज्याला आपण कांद्याचं बी म्हणतो, उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीराला थंडावा देतं. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी सहज उपलब्ध होतं. अगदी पाव चमचा आपण इथे मेथी दाणा घेतलेला आहे. मेथी दाणा अगदी शेवटी घालायचा आहे आणि अगदी पाव चमचा आपण इथे हिंग घेतलेला आहे. आता ही सगळी जिन्नस फक्त काही सेकंदच अजिबात न करपता आपल्याला थोडीशी छान फुलवून घ्यायची आहे आणि पटकन यामध्ये कैरीच्या आपण फोडी घातलेल्या आहेत आणि अजिबात वेळ न घालवता अगदी मंद आचेवर या सगळ्या फोडणीमध्ये कैरी आपण एक 2 ते 3 मिनिटं मोठ्या आचेवरच छान परतून घेणार आहोत. साधारणतः सुरुवातीला 2 मिनिटं आपण मोठ्या आचेवर छान फोडणीमध्ये कैऱ्या परतून घेतलेल्या आहे. मस्त सुगंध सगळ्या घरात पसरलेला आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर इथे आपण अर्धा चमचा हळद घेतली आणि 1 चमचा आपण इथे काळं मीठ किंवा ज्याला आपण सेंद्रिय मीठ म्हणतो ते घेतलेलं आहे. हळद आणि मीठ लावून पुन्हा आपण मध्यम आचेवर साधारणतः एक 3 ते 4 मिनिटं छान परतून घेणार आहोत. रंग बघू शकता मस्त आलेला आहे आणि हळद मीठ लावल्यामुळे कैरी थोडीशी नरम पडते, म्हणजे हलकी फुलकी ही छान शिजून सुद्धा तयार झालेली आहे. म्हणजे संपूर्ण फोडणी परतून आणि हळद मीठ घालून साधारणतः एक 5-6 मिनिटं आपण मोठ्या आणि कमी आचेवर छान शिजवून घेतलेला आहे. हलकीशी कैरी आपली इथे नरम झालेली तुम्हाला दिसत असेल. मस्त याला छान सुगंध पसरलाय. आता गोडासाठी आपण इथे गूळ किंवा अजिबात साखर वापरलेली नाही. जर 700 ग्राम तुमची कैरीची ही फोडी असतील तर त्याला साधारणतः अर्धा किलो आपण खडी साखर घेतली आहे. खडी साखरेचं स्वतःचं गुणधर्म थंड असतं, आपल्या आरोग्याला थंडावा देतं आणि उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये गूळ किंवा साखर न खाता असं खडी साखरेपासून तयार केलेले पदार्थ आपल्याला खाल्लं पाहिजे.
तुम्हाला हवं असेल तर गूळसुद्धा अगदी सारख्याच प्रमाणात तुम्ही इथे वापरू शकता, पण गूळ उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये थोडंसं शरीर गरम करू शकतं, म्हणून शक्यतो आपल्याला इथे खडी साखरच वापरायची आहे. थोडीशी महाग येते पण आपल्या आरोग्यासाठी अगदी छान आहे किंवा ही थंड ठरते. आता आपल्याला काय करायचं आहे, मोठे मोठ्या तुकड्यांमध्ये असल्यामुळे खलबत्त्यावर थोडी थोडी फोडून घ्यायची आहे, म्हणजे पटकन यामध्ये छान विरघळली जाईल. हवं असेल तर मिक्सरला सुद्धा करू शकता, पण मिक्सर थोडासा खराब वगैरे होण्याची शक्यता असते, म्हणून असं हे आपण खलबत्त्यावर करून घेतले. तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर एखाद्या मोठ्या टोपामध्ये तुम्ही ही सगळी खडीसाखर काढून घ्या आणि लाटण्याच्या मदतीने थोडं थोडं ते फोडून घ्यायचं आहे. अगदी पावडर करायची नाही, पण अशी ही थोडी थोडी आपण ही चेचून घेतलेली आहे, म्हणजे या लुंजीमध्ये हे पटकन एकजीव होईल. आणि 700 ग्राम फोडींसाठी बरोबर अर्धा किलो आपण इथे खडीसाखर घातली आहे. तुम्ही जर गूळ घालत असाल तर प्रमाण अगदी परफेक्ट आहे, आणि जर तुम्ही साधी साखर घालत असाल ना तर साखर थोडीशी कमी घालायची आहे, कारण साखर जास्त गोड असते. तर असं हे याचं जनरली प्रमाण घेतलेलं आहे. खडी साखर घातल्यानंतर पुन्हा आपण गॅस मध्यम केलेला आहे आणि मध्यम आचेवर पुन्हा आपण एक 5-6 मिनिटं छान याला एकजीव करून घेणार आहोत. जसजसं तुम्ही हे एकजीव करत जाल तसतसं खडीसाखर संपूर्ण विरघळलेली आहे. साधारणतः 1-2 मिनिटात मध्यम आचेवर अशी ही छान विरघळून तयार होते आणि विरघळलेल्या खडी साखरेमध्येच तुम्हाला हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. अजिबात इथे एक थेंबही पाण्याचा उपयोग आपल्याला करायचा नाही, नाहीतर ही तुमची Lunji खराब होऊ शकते. असं छान झालेलं आहे, मस्त कैऱ्या छान नरम पडलेल्या आहे, कैरीचा छान सुगंध सगळ्या घरात पसरला आहे. कैरी थोडीशी नरम झाली किंवा थोडीशी सुरकुतल्यासारखी झाली की सुरीने किंवा चमचाने दाबून बघायची आहे, अगदी मऊसूत छान शिजलेली आहे. म्हणजे कमी आणि मोठ्या आचेवर साधारणतः एक 7 ते 8 मिनिटं आपण हे मस्त शिजवून घेतलेलं आहे. सगळ्या शेवटी यामध्ये एक चमचाभर काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. अगदी पाव चमचा आपण इथे ना गरम मसाला पावडर घातलेली आहे. खूप जास्त घालू नका, नाही तर गरम मसाल्याचाच यामध्ये जास्त फ्लेवर येतो. आणि सगळ्या शेवटी तुम्हाला हे दोन्ही मसाले यामध्ये घालायचे आहे आणि पुन्हा मोठ्या आचेवर फक्त 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे छान शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याला छान रंग येतो आणि या स्टेजला आपण गॅस बंद केलेला आहे. मस्त छान हे यामध्ये शिजलेलं आहे आणि आणखीन थोडंसं कोमट झालं की आणखीन हे मस्त दाटसर आणि अगदी मधाप्रमाणे हे मस्त सरसरीत होतं. गॅस बंद करून टाकायचं आहे. म्हणजे इतकं हे शिजवण्यासाठी साधारणतः आपल्याला 10 मिनिटं लागलेली आहेत. अजिबात याला झाकण न लावता शिजवायचं आहे, नाहीतर तुमची Lunji किंवा तुमचं हे मेथांबा आहे तो खराब होण्याची शक्यता असते. थोडंसं कोमट झालंय, तुम्ही बघू शकता रंगसुद्धा मस्त आलेला आहे आणि मस्त मधाप्रमाणे याला छान दाटसरपणासुद्धा आलेला आहे. तर तसं बघायला गेलं तर अगदी वर्षभरसुद्धा फ्रीजमध्ये हे व्यवस्थित राहतं. एखाद्या हवाबंद डब्यामध्ये किंवा काचेच्या बरणीमध्ये तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं आहे. जेव्हाही यामध्ये चमचा वगैरे घालताना अजिबात ओला चमचा घालायचा नाही, अगदी कोरडा आणि स्वच्छ चमचा घालायचा आहे. रंगसुद्धा मस्त आलेला आहे, मस्त दाटसरपणा आलेला आहे आणि बघूनच तोंडाला नक्कीच तुमच्यासुद्धा पाणी सुटलं असेल. तर पटकन किचनमध्ये जा आणि पटकन रेसिपी बनवायला सुरुवात करा. फ्रीजशिवाय 2 महिने अजिबात हे खराब होत नाही, तर नक्की करून पहा. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करायला अजिबात विसरू नका. जर आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. चॅनेलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.